विद्यार्थ्यांनी बौद्धिक क्षमता वाढवण्याकरिता प्राथमिक शाळेपासूनच विविध स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणे गरजेचे असल्याचं मत युवा व्याख्याते विनायक गायकवाड यांनी व्यक्त केलंय. येथील कल्याणी हॉल येथे शिवशंभो चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त झालेल्या छावा शिष्यवृत्ती स्पर्धा परीक्षेच्या बक्षीस वितरण कार्यक्रमात ते बोलत होते. विश्वास साखर कारखान्याचे संचालक विश्वास कदम अध्यक्षस्थानी तर युवा उद्योजक नेपोलियन सोनुले आणि विजय महाडिक हे प्रमुख उपस्थित होते. यावेळी बोलताना विनायक गायकवाड म्हणाले, स्पर्धेच्या युगात विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या शैक्षणिक आव्हानांना सामोरं जावं लागत आहे. यामध्ये आपला टिकाव लागायचा असेल तर प्राथमिक शाळेपासून वेगवेगळ्या अभ्यासक्रमाद्वारे परीक्षांचा सराव करणे गरजेचं आहे. शैक्षणिक क्षेत्रात सातत्याने होणारे बदल पालकांनी लक्षात घेऊन आपल्या पाल्यांना त्या दृष्टीने तयार करावे. प्राथमिक शाळेपासूनच पाया मजबूत केल्यास विद्यार्थ्यांची मानसिकता सुदृढ होते. प्रारंभी रोपास पाणी घालून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. स्वागत आणि प्रास्ताविक महेश रानमाळे यांनी केले. विश्वास कदम, विजय महाडिक, सुजित पाटील यांनी मनोगते व्यक्त केली. छावा शिष्यवृत्ती स्पर्धा परीक्षेच्या उत्तीर्ण विद्यार्थ्यांना मेडल आणि शालोपयोगी साहित्य देऊन गौरवण्यात आले. कार्यक्रमाला यांच्यासह विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.